टीम इंडियाच्या विजयाची तुलना सर्जिकल स्ट्राईकशी, द्रविड गुरुजींचं कौतुक, नव्यांना संधी मिळावी, माझ्या मते हा निर्णय योग्य, शरद पवार. भारतीय संघाने शनिवारी रात्री बार्बाडोसच्या मैदानात दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकावर नाव कोरलं होतं आणि या विजयानंतर टीम इंडियावर देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार यांनी सुद्धा पुण्यात बोलताना टीम इंडियाच्या कामगिरीचं कौतुक केलं. भारतीय संघाच्या या विजयात काही जणांनी सर्जिकल स्ट्राईकसारखा चमत्कार दाखवला, कोणी चांगला झेल घेतला. या सगळ्यामुळे आपण विश्वचषक स्पर्धेतील विजयाचा दुष्काळ संपवला, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. भारतीय संघाला अत्यंत उत्तम शिक्षक मिळाला आहे. द्रविड यांची कामगिरी महत्त्वाची आहे. द्रविड यांनी दिलेले योग्य मार्गदर्शन आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी दिलेले सल्ले यामुळे सामुदायिक यश मिळालेलं आहे, असंही शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्त होत आहेत. दोन्ही खेळाडू अतिशय उत्तम आहेत. फॉर्ममध्ये असतानाच रिटायरमेंट घेणं योग्य असतं. दोघांचंही जागतिक क्रिकेटमध्ये मोठं योगदान आहे. नव्यांना संधी मिळावी, माझ्या मते हा निर्णय योग्य. सचिन तेंडुलकर निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित केलं आणि या दोघांचा निर्णय बरोबर असून मी त्यांचं अभिनंदन करतो, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
असे एकेकाळी जगाच्या क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका यांचे एक आगळं वेगळं असं स्थान होतं. हा झाला जुना इतिहास. आता अलीकडं भारताच्या संघानं जगाच्या क्रिकेटमध्ये आपलं एक स्थान हे प्रस्थापित केलं. मध्यंतरी एक दिवसाच्या सामन्यामध्ये भारतानं विश्वकप जिंकला होता श्रीलंकेच्या विरुद्ध मुंबईमध्ये. त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा जो टी ट्वेंटीचे जे सामने आहेत त्याच्यामध्ये भारताच्या संघाला यश मिळवण्याच्यासाठी अधिक कालावधी लागला. पण कालचा जो वर्ल्ड कपच्या संबंधीचा जो सामना झाला, या सामन्यामध्ये भारतीय टीमने एक अद्भुत अशा प्रकारचा चमत्कार केला. सुरुवातीची धावांची संख्या बघितल्याच्या नंतर चिंता वाटावी अशी स्थिती भारताची होती.
पण नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला सव्वीस धावांची गरज होती चोवीस चेंडूमध्ये, त्यावेळेला अतिशय चांगलं काम काही लोकांनी केलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश आलं. जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि त्याच्यानंतर यादव यादव सूर्यकुमार या सगळ्यांनी जे काही काम केलं, कुणी उत्तम प्रकारचा झेल जिंकला, कुणी सर्जिकल स्ट्राईकच्यामध्ये चमत्कार दाखवला आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर आपण टी ट्वेंटीला इतक्या वर्षाची गॅप, दुष्काळ असं म्हणून संबोधलं जातं, ही स्थिती होती, त्याच्यातून भारताची मुक्तता केली. आणि याच्यासाठी शंभर टक्के या सगळ्या खेळाडूंचं कौतुक करावंच लागेल. पण यावेळेला त्यांना अतिशय उत्तम शिक्षक मिळाला आणि द्रविड, या द्रविडचं कामगिरी या सगळ्या खेळाडूंना योग्य प्रकारचं मार्गदर्शन, त्यांचा आत्मविश्वास वाढेल कसा या संबंधीचा सल्ला, या ज्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून केल्या गेल्या आणि त्याचाच हा परिणाम सामुदायिक यशामध्ये भारताला मिळाला. आणि म्हणून भारतीय संघाचं, त्याच्याबरोबर राहुल द्रविड यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. क्रिकेट कंट्रोल बोर्ड यांचंही अभिनंदन करतो आणि यश संपादन करण्याची आणि जगामध्ये एक अव्वल दर्जाचा खेळ दाखवण्याची ही जी परंपरा भारतीय क्रिकेटची आहे ती जतन करतील असा मी विश्वास या ठिकाणी बाळगतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन.
केलेले आहेत वर्ल्ड कप झाल्यानंतर.
असं आहे की ते टी ट्वेंटीमधनं रिटायर होत आहेत, बाकीच्या वन डेमधनं नाही, टेस्टमध्ये नाही. ही दोन्ही अतिशय उत्तम खेळाडू आहेत आणि ही गोष्ट चांगली आहे की एका विशिष्ट काळाच्या नंतर आपला फॉर्म होत असतो, त्याच वेळेला ह्याचा निकाल असाल तर ती वेळ योग्य असते. ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचाही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान होतं. भारताची प्रतिष्ठा त्यांनी वाढवली होती. अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो टी ट्वेंटीचा गेम आहे त्यातनं ते विड्रॉ व्हायचा निर्णय त्यांनी घेतला. माझ्या मते हा योग्य आहे.
या मुंबईला फायनल मॅच झालेली होती वनडेची श्रीलंकेच्या विरुद्ध. त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त व्हायचा निर्णय घेतला, पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत राहिले. हे दोन्ही खेळाडू टी ट्वेंटीमधनं निवृत्त होणार, बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत नाही. आणि त्यामुळं या टी ट्वेंटीमध्ये नवीन पिढी एन्करेज करण्याच्यासाठी या दोघांचा निर्णय यथोचित आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.